गपचूप जायचं, गपचूप काढायचं. महाराज म्हणले या कार्याचं त्या कानाला कळता कामा नये, मग लवकरात लवकर आपल्याला पिंड काढली पाहिजे. पण का कोणास ठाऊक ही बातमी खर्डेकरांच्या कानावर गेली. खर्डेकर एकदम गरम झाले. खर्डेकरांनी एक माणूस तिथं पाऱ्यावर बसवला आणि सांगितलं, काय झालं तरी त्या चिले महाराजांनी सांगितल्याप्रमाणे महादेवाची पिंड अजिबात उघडायची नाही, जिथं आहे तशीच ठेवायची. सकाळी दुसरं गप्प बस म्हणायचे. माणसं दगडासारखी लाकडासारखी ताठ होऊन बसलेली होती, कुणालाच काही कळत नव्हतं. आणि तेवढ्यात साधारण 9 एक वाजले असतील आणि महाराजांना एक समोरून पांढरा लेंगा शर्ट घातलेली व्यक्ती येताना दिसली. जशी व्यक्ती दिसली तशी महाराजांच्या चेहऱ्यावर हसू उमटलं, हास्याची एक लकीर उमटली. महाराजांनी हसूनच त्या व्यक्तीकडे बघायला सुरुवात केली. ती व्यक्ती जवळ आली, त्यांनी महाराजांना नमस्कार केला तर ते दीक्षित होते. महाराज त्यांना देवास पवार असं म्हणायचे. महाराजांना त्यांनी नमस्कार केला आणि महाराजांच्याकडे ते बघायला लागले. महाराजांचं एक महत्त्वाचं कार्य असं असायचं की कुठलीही अवघड गोष्ट, कुठलंही अवघड कार्य जर का करायचं असेल तर ते धोंडीराम बापूंना आणि या दीक्षितांना म्हणजे देवाच्या पवारांना घ्यायचे आणि त्यांना औषध देऊन त्यांच्याकडनं ही कामं करून घेत असत. आता त्या ग्लासकडं महाराज बघायला लागले. सगळ्या लोकांना महाराजांनी सूचना केली होती की एकही शब्द बोलायचा नाही. आणि नमस्कार केल्यानंतर दीक्षितांनी त्या ग्लासकडं बघितलं. दीक्षितांना वाटलं की हा ग्लास आपल्यासाठीच भरून ठेवलेला आहे. त्यांनी मनोमन ओळखलं आणि महाराजही त्या ग्लासकडे बघतायत म्हणजे आपल्यालाही आज्ञाच असावी की तो जाऊन ग्लास पी म्हणून. म्हणून ते पुढं जायला सरसावले. तेवढ्या सगळ्या लोकांची थोडीशी चुळबुळ वाढली. कोणीतरी बोलणार तेवढ्याच महाराजांनी हातानंच खूण केली, कुणीही काही बोलायचं नाही, शांत बसून राहायचं. सगळ्यांच्या ओठावर आलेलं होतं की अरे देवास पवारला वाचवा, तो विषाचा पेला आहे, तो पिल. परंतु नाही, पाहता लवतं न लवतंय तोच पवार पुढे गेले आणि त्यांनी तो ग्लास उचलला आणि तोंडाला लावला. बघता बघता तो ग्लास संपून गेला आणि तो ग्लास त्यांनी खाली ठेवला. जसा ग्लास खाली ठेवला तसा महाराज ताडकन उठले आणि म्हणाले, मोठा माणूस गेला, मोठा माणूस गेला, मोठा माणूस गेला. महाराज उठलेले बघून सगळेच भक्त उठले आणि महाराज एकदम उद्विग्न झाले आणि एकदम तिथून चालायला लागले. त्यांच्या मागोमाग सगळेजण चालायला लागले. महाराज शिव्यांची लाखोली वाहत होती. कुठल्या तरी असंबद्ध शक्तीशी बोलणं त्यांचं चालू होतं. ते कुणाच्या ते ह्या जगात नव्हतेच. ते काहीतरी विचित्रपणे बोलत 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 शिव्या देत रस्त्यानं चालले होते. ते शाहूपुरी पोलीस स्टेशनकडे गेले. हा साधारण 1 ते 1.5 किलोमीटरचा अंतर असावं. या अंतरामध्ये महाराज प्रचंड उद्विग्न झालेले होते. त्यांना काही सुचत नव्हतं. बघता बघता ते पोलीस स्टेशनमध्ये गेले. आता पोलीस स्टेशनमध्ये महाराजांचं रोजचंच येणं जाणं असायचं. त्यामुळं महाराज आल्यानंतर पोलीस लगबगीनं उठले, बाजूला झाले. महाराज आपल्या त्यांच्या नेहमीच्या जागेवर येऊन बसले.
आणि महाराज म्हणले, पोलीस दोन चार पोलीस समोर जाऊन उभे राहिले. तर महाराज म्हणले, अरे मोठा माणूस गेला बघ, आता तुम्हाला झेंडा अर्ध्यावर उतरवावा लागणार आणि ते टेलिफोन कर आणि काय ते जो म्हणतात ते वायरलेस आहे ना ते बी आता जोड आणि सगळ्यांना निरोप दे, मोठा माणूस गेला बघ, मोठा माणूस गेला. पोलिसांना काही कळलं नाही, भक्तांनाही काही कळलं नव्हतं, कुणालाच काही कळत नव्हतं. पण महाराज बोलतायत म्हणजे काहीतरी वेगळं घडणार आहे एवढी मात्र कल्पना सगळ्यांना आलेली होती. तेवढ्याच महाराजांनी एका पोलिसाला बोलवलं आणि म्हणले, जा तू कलेक्टर बंगल्यावर जा आणि त्या कलेक्टरला जाऊन निरोप दे की मोठा माणूस गेलाय आणि टेलिफोन कर, झेंडा अर्ध्यावर उतरवावा लागणार आहे आणि वायरलेस जोड. तो बिचारा पोलीस कलेक्टर बंगल्यावर गेला, पण रखवालदाराने काय त्याचं ऐकलं नाही, त्याला आत काही येऊन दिलं नाही. त्याला सांगितलं की सकाळी उठलं की साहेब उठले की मी हे तुमचा महाराजांचा निरोप देतो, आणि तो माणूस परत आला. ही सगळी घटना घडेपर्यंत साधारणतः 1 वाजला असेल. महाराज नंतर तेंडुलकर बंगल्यावर गेले, सगळेजण आपापल्या घरी गेले, महाराज झोपले. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 7च्या बातम्यामध्ये पहिली बातमी होती, भारताचे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांचं दुःखद निधन. मोठा माणूस गेलेला होता. कुणीतरी येऊन महाराजांना सांगितलं, महाराज लाल बहादूर शास्त्री गेले बघा. तर महाराज म्हणले, अरे अरे मोठा माणूस गेला बघ, मोठा माणूस गेला, तो मेला नाही रे, त्याला मारला बघ, त्याला विषाचा पेला दिला, त्याला विषाचा पेला दिला. म्हणजे ही घटना घडण्याच्या आधी महाराजांना सर्व घटना माहीत होती, परंतु नियतीच्या कार्यामध्ये पंचमहाभूतांच्या चौकटीत राहून कार्य करण्याची त्यांची पद्धत असल्याकारणाने त्यांनी याच्यामध्ये कुठलीही ढवळाढवळ केली नाही. फक्त एक मात्र केलं की सर्व लोकांना आधी सूचना दिली की अशी अशी घटना घडणार आहे, तेव्हा कुणालाही काहीही कळलं नाही. तर असे आपले हे सद्गुरू चिले महाराज होते, ते त्रिकालदर्शी होते. संपूर्ण विश्वावर त्यांची सत्ता आहे, संपूर्ण विश्वातलं कार्य त्यांच्यातर्फे चालत होतं. कारण तुम्हाला माहितीच आहे, कारण 1984मध्ये जेव्हा काही परदेशी लोक भारतामध्ये आलेले होते आणि महाराजांवर एक व्हिडिओ काढला, ज्या व्हिडिओमुळे आज आपल्याला महाराज जेव्हा पाहिजे, ज्या ठिकाणी पाहिजे आणि ज्यांनी जसं पाहिजे त्यावेळेला महाराज आपल्या पुढं मोबाईलच्या रूपानं किंवा टीव्हीच्या रूपानं किंवा कॉम्प्युटरच्या रूपानं, लॅपटॉपच्या रूपानं आपल्यासमोर अवतीर्ण होतात. ही त्या परदेशी लोकांची करामत आहे. त्यांचं आपण सगळ्यांनी मनोमन त्यांना आपण आशीर्वाद दिले पाहिजेत. पण सांगायची गोष्ट म्हणजे की ही CD का काढली असावी, ही घटना का घडली असावी? या घटना काढल्यामागे एकच आहे की जेव्हा त्यांच्या सर्व जे परदेशी लोक आलेले होते, त्यांचे जे गुरु होते, त्यांनी एक भारतामध्ये असा एक प्रोजेक्ट तयार केलेला होता की भारतातले असे कोणते गुरु आहेत की ज्यांची विश्वावर नियंत्रण आहे, विश्वावर सत्ता आहे, आणि त्याच्यामध्ये चिले महाराजांचं नाव हे सगळ्यात प्रथम होतं. तर अशा या अलौकिक संत शिरोमणी सद्गुरू चिले महाराजांचे आपण भक्त आहोत आणि महाराजांचं हेच कार्य आता मोरवे येथील हिंगमिरे महाराजांच्या रूपानं सुरू आहे. आता आठवलं म्हणून एक तुम्हाला अनुभव सांगतो की 1984ची घटना असेल. आपलं सुवर्ण मंदिर आहे ते खलिस्तानवादी उग्रवाद्यांनी ताब्यात घेतलेलं होतं आणि काही केलं हे उग्रवादी त्या सुवर्ण मंदिराचा ताबा सोडायला तयार नव्हते. तिथं आलेल्या भक्तमंडळींना सुद्धा त्यांनी ओलीस धरलेलं होतं. आता या भक्तमंडळींना सोडवायचं कसं किंवा सुवर्ण मंदिराला या अतिरेक्यांच्या जाचातून मुक्त कसं करायचं याचा दिवस रात्र विचार चालू असतानाच पण त्यावेळेचे स्वर्गीय पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी आपल्या पुण्याचे जनरल अरुण वैद्य यांना पाचारण केलं आणि त्यांच्याकडे ही जबाबदारी दिली. तसं त्यांना तोंड देत गेलं पाहिजे. आता आपल्या मोरव्याचंच उदाहरण घ्या. साधारणतः 6 महिन्या ते वर्षभरापासून महाराज सगळ्यांना सांगतायत की नवीन इन्व्हेस्टमेंट करू नकोस, पैसे जपून ठेव, हाऊस साफ करून ठेव, पैसे भरून ठेवा, खर्च करू नका, अवास्तव खर्च करू नका, नवीन गोष्टी काही घेऊ नका. तेव्हा आम्हाला वाटायचं की अरे असं काहीतरी घडते म्हणजे एखाद्याला मंदी येईल किंवा काहीतरी मोठं संकट येणार असेल, पण हे संकट करोनामुळे येणार आहे हे मात्र आम्हाला तेव्हाही समजलेलं नव्हतं. आणि फेब्रुवारीच्या नंतर हे करोनाचं संकट जेव्हा चालू झालं आणि बघता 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 सगळे जगभर हे करोनाचं हे पसरलं आणि करोनामुळं नुसती भारतात, महाराष्ट्रातच नव्हे, भारतातच नव्हे तर जगभर आर्थिक मंदी आली. आणि आता या आर्थिक मंदीतून कसं बाहेर पडायचं, कशा पद्धतीनं बाहेर पडायचं हेच सगळ्यांना मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. मला असं वाटतं की आता सगळी समीकरणं बदलतील, प्रत्येक गोष्टीतली समीकरणं बदलतील, प्रत्येक गोष्ट बदलेल. किंबहुना मंदिरात येण्याची पद्धत, मंदिरात राहण्याची पद्धत, मंदिरातलं सोशल डिस्टन्सिंग ठेवण्याची पद्धत, ही सगळं काही बदलून जाईल. पण त्यात सगळ्यात महत्त्वाचं राहील की आर्थिक घडी ही भारताचीच नव्हे तर जगाची आर्थिक घडी कशी बसवायची, कशा पद्धतीनं ह्याच्यातनं मार्ग काढायचा, हे मात्र आता परमेश्वरच किंवा दत्त महाराजच करतील. आणि महाराजांनी सांगितल्याप्रमाणे 2 वर्ष आपल्याला पैसे लागणार आहे, त्याचा अर्थही असा होतो की ही घडी बसण्यासाठी साधारणतः दोन एक वर्षाचा कालावधी जाईल, म्हणजे 2022पर्यंत हे सर्व सुरळीत व्हायला जाईल असं महाराजांच्या बोलण्यावरून वाटतंय. महाराज नेहमी सांगत असतात, कळत असतात, पण आपल्या भक्ताला मात्र त्यातलं काहीच कळत नसतं. आपण आपल्या पद्धतीनं सगळ्याचा अर्थ लावून घेत असतो. मग महाराजांनी एखादी गोष्ट सांगितली मठीमध्ये किंवा चिले महाराजांनी एखादी गोष्ट सांगितली की प्रत्येकजण काय करतो, आपल्याला आपल्या स्वार्थीप्रमाणे आपल्या जीवनाशी संबंधित ती गोष्ट घटना कशी घडेल किंवा त्याबद्दल कसं घडला बोलले असतील महाराज याचा अर्थ लावतो आणि तो त्याप्रमाणे जगायचा प्रयत्न करतो. वस्तुतः महाराजांचा उदात्त हेतू असतो. संपूर्ण विश्वाचं कार्य त्यांच्या इथनं चाललेलं असतं. विश्वामध्ये घडणाऱ्या मोठ्या संकटांचा त्यांनी उल्लेख केलेला असतो, पण आपण मात्र आपल्या स्वार्थाच्या पायी या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो आणि शेवटी आपल्याला मोठ्या संकटाला सामना करावा लागतो. तर माझा भक्तांना एवढं सांगणं आहे की किंबहुना यातून तरी आपण बोध घेऊया आणि जेव्हा जेव्हा महाराजांच्या जवळजवळ जेव्हा जेव्हा महाराज आपल्याशी बोलत असतील तेव्हा महाराज काय बोलतायत आणि महाराज काय सांगतायत हे शांतपणे ऐकून घेऊया आणि महाराजांनाच विचारून याच्यातून कसा मार्ग काढायचा हे महाराजांच्याच कडनं जाणून घेऊया आणि आपल्याला पुढचं आयुष्य सुखसमाधानानं जाईल अशा पद्धतीने प्रयत्न करूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरू चिले महाराज की जय.